अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दत्तात्रेय दत्त किंवा दत्तगुरू हे एक आदर्शवादी संन्यासी आणि ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तींचे अवतार आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये गुरुदेव दत्त म्हणून ते पूजनीय आहेत. भगवान दत्तात्रेय हे अद्वितीय आहेत कारण ते ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे एकत्रित रूप आहेत, जे सृष्टी, संरक्षण आणि विनाश यांच्या परिपूर्ण सुसंवादाचे प्रतिनिधित्व करतात. हे त्याला विश्वाच्या समतोल समजून घेण्यासाठी एक आवश्यक व्यक्ती बनवते. भगवान दत्तात्रेय हे महान आध्यात्मिक गुरु आहेत आणि तत्त्वज्ञानीही आहेत. त्यांची शिकवण दत्तात्रेय उपनिषद आणि अवधूत गीता यांच्यासारख्या ग्रंथांमध्ये आढळते, जिथे ते अद्वैत, त्याग आणि आत्मसाक्षात्कार याबद्दल बोलतात. भगवान दत्तात्रेयांना हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानले जाते. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून म्हणून त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. भगवान दत्ताचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्यापासून मुक्त होऊ शकते. भगवान दत्तात्रेयांची विशेष पूजा संपूर्ण भारतभर केली जाते आणि त्यांची जयंतीही मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दत्तात्रेयांच्या मंत्रांबद्दल बोलायचे तर त्यांच्या मंत्रांच्या वापराने शत्रूच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. दत्तात्रेय मंत्राचे महत्त्व आणि त्यांचे फायदे जाणून घेऊयात. दत्तात्रेय भगवान आणि त्यांच्या मंत्रांची उत्पत्ती कशी झाली? दत्तात्रेयांच्या मंत्रांची उत्पत्ती जाणून घेण्यापूर्वी दत्तात्रेय भगवानांची उत्पत्ती कशी झाली हे जाणून घेणे आवश्यक आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये आढळलेल्या उल्लेखानुसार भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसुया यांच्या घरी झाला. पौराणिक कथेनुसार देवी अनुसुया तीनही देवांकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होती. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि माता अनुसुयाला वरदान मागायला सांगितले. मग त्याने एका पुत्राचे वरदान मागितले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनुसुयेला त्रिदेवांच्या शक्तीची परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रेय प्राप्त झाला. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना तीन तोंडे आणि सहा हात पाय आहेत. हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्ताचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि श्री गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु या ग्रंथांमध्ये फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. अवधूत.